मध्ये मुलाला मारहाण करण्याचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हायरल झाला. काय प्रकरण आहे नेमकं ते?
सर, मी सखाराम सुभानराव पोळ, चैतन्य कानिफनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष. या मा मंडळामार्फत निवासी मतिमंद विद्यालय मांडकी येथे जी मतिमंद मुलांची शाळा चालते, ही शाळा दोन हजार एकपासून चालू आहे. या सदर शाळेवर जो हा जो प्रकार झालेला आहे, हा प्रकार आम्हाला एकोणतीस तारखेला म एक व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ ब-, डिपार्टमेंटला व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का असं अशा दिव्यांग मुलांना मारहाण करताना व्हिडिओ तुमच्या शाळेत आहे. आम्ही त्या ठिकाणी गेलो, तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओ तो आम्हाला म्हणजे सगळ्यांना जुना दोन हजार अठराचा असल्याचा दिसून आला. आणि त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी व्हायरल केला तो प्रीतम पंढरीनाथ घनघावे हा आमच्या शाळेच्या वारंवार तक्रारी करणारा तक्रारदार आहे. त्याच्या, त्याच्या बहिणीचे बोगस डॉक्युमेंट वर आम्ही गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार आमच्या तिथल्या कर्मचाऱ्याला पकडून हा केलेला आहे. पण आम्ही त्या मारहाणीचा कुठलाही म्हणजे समर्थन करीत नाही किंवा काही करीत नाही. आम्हाला त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ चिकलठाणा पोलीस स्टेशन इथं जाऊन दोषी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि सहा कर्मचारी निलंबित केलेले आहेत.
हे प्रकार हा दोन हजार अठराच्या नंतर झालाय, तर आत्ताच का व्हायरल झालाय?
कारण त्याची आमची दुश्मनी असल्यामुळे त्यांनी हा तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी पकडून हा कार्यक्रम केलेला आहे.
अ, तो कर्मचारी कोण होता संबंधित कर्मचारी तुम्हाला हाताशी धरलं तो तुमच्या शाळेशी किती दिवस?
आमच्या आमच्या शाळेचा काळजी आता प्रदीप वामन देहाडे यांनी तो तो व्हिडिओ प्रीतम पंढरीनाथ घनघावे याला दिला.
आता अं, प्रशासकीय पातळीवर काय कारवाई झाली का तिकडून समाज कल्याण?
हो हो प्रशासकीय पातळीवर म्हणजे मुंबईवरून दिव्यांग आयुक्तालयामार्फत आम्हा म्हणजे कारवाई झाली आणि या कारवाईला आम्ही सामोरं गेलो. आज आम्ही बा त्या कर्मचाऱ्याला कुठल्याही पाठीशी घातलेलं नाही किंवा त्यांचं समर्थन नाही केलं नाही. जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला सजा झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
आता आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे आणि आता
नाही, आता तर सध्या सुट्ट्या लागल्या होत्या, आता शाळा सुरू होत्या तर पन्नास विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे.
सर, या प्रकरणाचा शाळेवर काही परिणाम होईल का?
सर, शाळेवर परिणाम होणार नाही. तुम्ही तिथं शाळा येऊन पहा, जिल्ह्यामध्ये जर तशी जर शाळा असेल तर मग तुम्ही सत्यता पाहून पहा.
या या निमित्ताने तुम्ही शहरवासी आणि जे विद्यार्थ्यांचे पालक त्यांना काय आवाहन करणार ते?
शा मी एकच सांगेल का त्या त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात यावी. हां, आणि खरोखरच त्या त्या विद्यार्थ्याला जे मारहाण झालेली त्याचं मी कुठलंही समर्थन करीत नाही. मी सर्व शहरवासियांना एकच विनंती करीन, मी या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही.
धन्यवाद.